असं मग
तुला बेसन घ्यायचं काय तोंडी लावा.
हा, मग तोंड लाल बघा ते.
हे देऊ का याच्यात?
आधी.
चटणी. दुपारचं आहे काय? दुसरं म्हणून घेतलं. मग तोंडी लावून झोपली आणि तोंडी लावून तोंडी लाव.
चटणी बेसन भारी लागेल आता.
हम्म. त्यात मग कालून घेतो ना. आवाज बंद करतो.
जेवायला जेवायला जेवण चालू आहे. तुम्ही जेवले का? कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय काय कळन कोण बोलतोय कोण नाही. आवाज येतोय ना? आवाज येतोय का आवाज?
तुझं टाकले तर गरम का शिजले ना नाही तिथं.
आवाज येतोय का आवाज? या जेवायला या. जेवण चालू आहे.
तेरे बिन अब न लेंगे एक भी दम, तुझे कितना।
कोण फोन केला असं?
हम्म.
भाकर.
हॅलो.
नाही
ते होते. चटणी म्हणलं काय घ्यायची तर घे.
तू काय करते? जेवलीच नाही, जेवलीच नाही. काय करते? लेट झालं.
तांबे ठेव.
थांब
कोणता
खायची.
कैऱ्या का?
नाही त्यांची
कैऱ्या दाखल्या ना.
सांगितलं तुम्हाला असं वाटतंय.
तांबे धर ना मग आली कोण.
बघा.
मग मागून बाहेर.
आज काढा,
चाळणी काढा नुसतं वता.
आज काढा.
बस बस बस, हळूच.
कोण?
हा हा.
हा, कोण काढा?
त्यात मग मी पलीकडून बसत असतो, तुम्हाला अलीकडून बसत असतो. तुम्ही पलीकडून जाऊन बसले.
कसं काय?
बोला, कमेंट करा. जेवण झालं का? जेवण झालं का जेवण? आमचं चालू आहे जेवण. तुमचं झालं का नाही?
दूध भाकर, दुधान भाकर.
दादा आहे.
दादाने हे केलं काय?
हम्म.
लाईव्ह चालू आहे दादा.
दादा पाटील आहे.
हॅलो, आवाज येतो आता? नेट येत होते कसं काय, पण आवाजच येत नाही चांगला.
या जेवायला, या जेवायला. जेवण चालू आहे.
भया भेटला तो. हा, तो काढला का? हम्म.
किरण पाटील, जय शिवराय दादा. जेवण झालं का?
हम्म.
या जेवायला या तुम्ही, या जेवायला. तुमचं झालं का जेवण? बाकी आहे किरण दादा, बाकी आहे दादा.
पाऊस आहे ना वातावरण.
धन्यवाद दादा.
हा,
लाईव्हला आल्या लाईक करा, नाही तर नका करू, पण लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
आहे जण एक दोन जण.
कुठनं बोलताय दादा आपण?
दुपारी तीस जण होते जण. हा, दुपारी तीस आले होते.
<laughs> धन्यवाद. घ्या प्रभूचं नाव गोड गोड अमृत जेवा.
कधी दुपारी होय?
धन्यवाद दादा. कुठनं बोलताय दादा आपण?
काय माहित कधी आलं काय माहित दुपारी.
वा, अयोध्या. अयोध्येवरून. हो, मी चॅनलला टिपणी केली आहे, भेट दिली, पण लाईव्हला आता आले ना. हो दादा, नाशिक. हा, नाशिकवरून बोलता का? मला वाटलं अयोध्येवरून.
हा ठेव. हा, ठेव म्हणलं मग.
पाऊस आहे का दादा तिकडं?
बरं बरं.
तुला नाही आवडत का जेवण? हं, चांगलं आहे ना.
नाशिकला भरपूर पाऊस आहे.
बरं चांगलं. ठेवू का मग?
आता काय एवढा अभ्यास नाही माझा. श्रीराम प्रभूचा निवास होता ना नाशिक, इतका अभ्यास नाही माझा. मस्त पाऊस आहे. आम्हाला दोन दिवस झाले पाऊस बंद झाला. परवा दिवशी चांगला पाऊस झाला आम्हाला.
परवा दिवशी चांगला पाऊस झाला. ते म्हणायचं परवा दिवशी चांगला पाऊस झाला.
असू द्या दादा. काय जेवण चालू आहे? गावरान गाईचं दूध आणि बाजरीची भाकर आणि तोंडी लावायला बेसन, असा मेनू आहे आमचा. गावरान मेनू आहे, गावाकडचा मेनू. वहिनी साहेबांना जय शिवराय दादा. आहे वहिनी होती, वहिनी पण आहे. हा गावरान गाईचं दूध म्हणलं तर काय पाहिजे की नाही? गावरान गाईच्या दुधापेक्षा काय चांगलं आहे?
हेच पाणी सांगितलं का एकदम?
हं?
हेच पाणी सांगितलं काय?
मला कुठं बसते चालत तुम्हाला कुठं पाणी आहे ते लावलं मी.
हो, गावरानच गाय आहे, गावरानच. जर्सीचं दूध चांगलं नसते पण ते आवडत नाही आपल्याला. आपली गावरान गाय पाळलेली आहे, चार पाच लिटर दूध देते. सकाळी पाच लिटर, संध्याकाळी पाच लिटर, भरपूर होतं आपल्याला. तुमच्याकडे आहे का दादा गाय?
माझ्या
नाही, तूप नाही बनवत बरं का, कारण खायलाच लागतं दूध.
चांगलं आहे. हा काढ दे.
दोन चार लिटर खाण्यावरच जातं. आणि दही असतं, दहीच खातात सर्वजण, त्याच्यामुळं तूप बनायला नाही जमत.
नाव नावाचं
असतं गावरान गाईचं तूप मध्ये एकदम अतिउत्तम असते, खायला पण चांगलं लागतं. तुमच्याकडे आहे का गाय?
कसे पाहिजे?
आमचे दादा म्हणतात दमानं जेवा. म्हशीचं चांगलंच आहे, म्हशीचं दूध चांगलंच आहे. का विकली दादा पण म्हैस? राहू द्यायचे ना. वा, चौदा लिटर दूध देत होती ना, चांगली म्हैस होती दादा, विकायला नव्हती पाहिजे.
सकाळी सात आणि संध्याकाळी सात.
किरण पाटील दादा म्हणताय दत्ता दादा जय शिवराय. अडचण होती काय, चालतंय, काय नाही काय नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
दत्तू दादा म्हणताय जय शिवराय किरण भाऊ. दत्त किरण पाटील म्हणताय दत्त दादा आपण कुठून आहात? दत्त दादा पाथर्डीवरून बोलतात किरण दादा, त्यांचं गाव पाथर्डी आहे.
बदलला.
पाणी.
हो, नेट इश्यू होतोय हो ना, इथं आम्हाला नेट कमीच आहे जरा. आता ग्रामीण एरिया असल्यामुळे थोडी रेंजचा प्रॉब्लेम आहेच आम्हाला.
मग ती काय घडी बरोबर ती सगळं येणे दुपार आणले.
दादा तुम्ही किरण दादा,
घरीच होते ना. आणि मग त्याच्या आधी
किरण दादा म्हणताय दत्ता दादा बोला ना.
त्याच्या आधी बाजूला मग ते ते मग आम्ही सहा महिन्यात.
सारण पाहिजे ना, जमीन किती तुमची अजून? सोयाबीन होतं का? पलीकडे
जॉब व शेती करतात का? वा मस्त. आम आम्ही फक्त शेती करतो, तर आम्हाला जॉब नाही काय नाही. आमचा ओनली वन जॉब म्हणजे शेती. पाथर्डी माझं गाव आहे. भक्त निर्मळ उज्ज्वळ दिली मावळी आमची. किरण गेले का? एखादं चालू दादा परत त्याचं तिथं तिथं चालतंय नीट जरा. किरण लक्ष्मीताई जय शिवराय. किरण दादा दिसत नाही ते दादा.
हे बघा. वरत्यात पडून करी.
झाकून केले फार कष्ट उदार मनाने फुल वाहिले ते कष्ट आले मज रूप ते पुष्प आनंदात मोती हाती आले. कविरा ताई जेवण झालं का?
काय रे? हा, जेवलोच बाबा आता.
हा, किरण दादा म्हणताय, दत्ता दादा मला कोणाच्या तरी गुलाप्रमाणे शब्द सुमन मिळाले तर आम्हाला नक्कीच वाहता वाहवा वाटते दादा.
डबा चालता काय?
दत्त दादा म्हणतात, अहोराजे भाऊ हे लय मोठे कवी आहेत. ताई लक्ष्मीताई म्हणतायत, नेट आलं, कमेंट वाचा. किरण दादा म्हणतायत, शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी, नको कोणाची ही आणि बाणी, नको त्रास कोणाचा ना चिंतामणी, सदा सर्वदा असावे चित्त समाधानी.
मोबाईल आला का?
कविराज किरण दादा. लक्ष्मीताई म्हणतात मोठ्याने वाचा. बरं, मोठ्याने वाचतो, ऐकायला येत नाही का ताई? मोठ्याने वाचतो. शुद्ध हवा असावे चित्त समाधानी. आता आलं ताई ऐकू? किरण मनालाही मिळतो ते ते सुंदर आकार, ध्यानी मनी स्वप्न चित्र सौम्य शृंगार, जीवन हे मधुर गीत जीवनाला साज. कविराज किरण दादा. किरण दादा खरंच कविराज आहेत, लय भारी कविता लिहितात. लाईव्ह वर सर्वांचे मनस्वी आभार. घाबरत कमेंट वाचत आहात. नाही ताई, अजून सवय नाही ना मला, त्याच्यामुळे जरा घाबरले होतंय.
लगेच काढ.
किरण दादा म्हणतात, पावसा पावसा तुझी आस ही वेगळी, धरणी मातेची रूपे नटली निराळी, कधी रस कधी गंध, सुगंधाने भासे जणू पृथ्वी पाताळी.
उद्या काय जायचं?
वा किरण दादा.
आणि तुम्ही काय सापडत नाही का आमच्या?
नाही घाबरायचं, काय भीती नाही दाखवतात तुम्हाला. बरोबर ताई, नाही घाबरत आता, कोणालाच घाबरत नाही. तुम्ही असल्यावर मी कोणालाच घाबरत नाही.
ते दोघी काढतात, मला जायचं उद्या शेवट बघा.
किरण दादा म्हणजे लक्ष्मी ताई दादा नवीन आहेत, जरा सराव चालू आहे.
कशाने?
हो ताई, आज फर्स्ट फर्स्ट लाईव्ह आहे तुमचा.
टणक लागत तुला?
हा ना, तिथं दुखत आहे.
ताई म्हणतात, किरण दादा मी सकाळी होती त्यांच्या लाईव्हला, सकाळी
हे चक्कर घातली का?
गोळी देऊ का तुला?
म्हणजे चार वाजता. हो बरोबर, चार वाजता लाईव्ह घेतला त्यावेळेस ताईना बरीच हेल्प केली ती मला.
हा, लगेच चालतं. हा, हा, मग एक गोळी तर राहील तुमची.
ताईना सांगितलं कसं बोलायचं कसं नाही.
हा.
तापा येणार आहे. एक टाकी काय नाही
किरण दादा म्हणते ताई मस्त. लक्ष्मीताई म्हणतात किरण दादा मला माहित आहे राजेंद्र दादा नवीन. हो ताईला माहित आहे. किरण दादा म्हणतायत दत्ता दादा आपले मनपूर्वक आभार. लक्ष्मीताई म्हणतायत किरण ओके किरण दादा. किरण दादा म्हणतात राजू दादा आपले मनपूर्वक आभार. नाही दादा, मीच तुमचे आभार मानायला पाहिजे.